श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या आणि महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री गुरुचरित्राचा 18वा अध्याय पाहणार आहोत. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सिद्धामुनी, तू तारका भवारणी, सुधारस आमुचे श्रवणी, पूर्ण केला दातारा. श्री गुरुचरित्र कामधेनू, ऐकता न धाय माझे म्हणू, कांक्षा होतेसे अंतकरणू, कथामृत ऐकावया. ध्यान लागले श्री गुरुचरणी, तृप्ती नोहे अंतकरणी, कथामृत संजीवनी. अनेक निरोपी दातारा, येणे परी सिद्धासी, विनवी शिष्य भक्तीसी, मस्तक ठेवी चरणांसी. कृपा भाकी तये वेळी, शिष्यवचन ऐकोनी, संतोषले सिद्धमुनी सांगताता. विस्तारोनी ऐका श्रोते एक चित्ते, एक शिष्य शिखामणी, धन्य धन्य तुझी वाणी. तुझी भक्ती गुरुचरणी तल्लीन झाली निश्चये, तुझ करिता आम्हासी चेतन झाले परियेसी. गुरुचरित्र आद्यंतेसी स्मरण झाले अवधारा, भिल्लवडी स्थान महिमा निरोपिले अनुपमा. पुढील चरित्र उत्तमा सांगेन ऐका एकचित्त. क्वचित काळ तये स्थानी श्री गुरु होते गोप्य होऊनी, प्रकट झाले म्हणून पुढे निघाले परियसी. वरुणा संगम असे ख्यात, दक्षिण वाराणसी म्हणत, श्री गुरु आले अवलोकित, भक्तानुही करावया. पुढे कृष्णा प्रवाहात श्री गुरु तीर्थे पावन करीत, पंचगंगा संगम ख्यात तेथे राहिले द्वादशब्दे. अनुपम तीर्थे मनोहर, जैसे अविमुक्त काशीपुर, प्रयाग मानस तीर्थे थोर, म्हणून राहिले परियसा. कुरवपूर ग्राम ग्रहण, कुरुक्षेत्र त्याची जाण, पंचगंगा कृष्णा संगम अति उत्तम परियसा. कुरुक्षेत्रे जितके पुण्य तयाहून अधिक जाण, तीर्थे असती अगम्य म्हणून राहिले श्री गुरु. पंचगंगा नदी स्त्री प्रख्यात असे पुराणांतरी, पाच नामे आहेत थोरी, सांगेन एक एक चित्ते. शिवाभद्रा भगवती, कुंभा नदी सरस्वती, पंचगंगा नामे ख्याती, महापातके संहारिती. ऐशा प्रख्यात पंचगंगा आल्या कृष्णेची या संगा, प्रयागाहून असे चांगा संगमस्थान मनोहर. अमरपुर म्हणून ग्राम स्थान असे अनुपम, जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबर प्रख्यात जाना कल्पतरू, देव असे अमरेश्वर तया संगमी जाणपा. जैशी वाराणसी पुरी गंगा भागीरथी भरी, पंचनदी संगम थोरी तत्समान असे परियसा. अमरेश्वर सानिध्यासी वसती 64 योगिनी, शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियसा.
अमरेश्वर लिंग बरवे तयासी वंदोनी स्वभावे पूजिता नरे अमर व्हावे. विश्वनाथ तोची जाना प्रयागी सांगना करिता महास्नान. जे पुण्य होय साधन शतगुण होय त्याहून एक स्नान परियेसा सहज नंदी संगमात. प्रयागा समान विख्यात अमरेश्वर परब्रह्म सत्य तया स्थानी वसतसे या कारणे तया अस्थानी. कोटी तीर्थे असती निर्गुणी वाहे गंगा दक्षिणा वेणी सहित निरंतर अमित तीर्थे तया स्थानी. सांगता विस्तार पुराणी अष्टतीर्थे असती गुणी तया कृष्णा प्रवाहात उत्तर दिशे असे देखा वाहे. कृष्णा पश्चिम मुखा शुक्ल तीर्थ नाम ऐका ब्रह्महत्या पापे जाती औदुंबर सानिध्यसी. तीन तीर्थे परियेसी एकाहुनी एक अधिकेसी तीर्थे असती मनोहरी पाप विनाशी काम्यतीर्थ. तिसरे सिद्धवरद तीर्थे अमरेश्वर सानिध्या तीर्थ अनुपम तीर्थे असती पै पुढे संगमष्ट कुळात. प्रयागतीर्थ असे ख्यात शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटीतीर्थ परियसा तीर्थे असती अपारी सांगता असे विस्तारी. या कारणा श्री गुरु त्या पुरी राहिले तीर्थे द्वादशब्दे. कृष्णावेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळोनी सप्तगंगा संगम सगुनी. काय सांगो महिमा त्याचा ब्रह्म इत्यादी पातके जळोनी जाती स्नानी एक ऐसे सिद्ध स्थान इतनिके. सकळांभिष्टे होती तीर्थे काय सांगो त्यांचा महिमा अनेक द्यावया नाही उपमा. दर्शन मात्रे होती काम्या स्नानफळ काय वर्णू. साक्षात जाना कल्पतरू वृक्ष असे औदुंबरू गोप्य होता अगोचरू राहिले श्री गुरु तीर्थे स्थानी. भक्तजन तारणार्थ होणार असे तीर्थप्रख्यात राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रकट जाहले. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी अमरापूर म्हणजे ग्रामी जाती श्रीगुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक भार्या त्याची पतिसेवक पतिव्रत शिरोमणी. सुशीळ असे ब्राह्मण शुष्क भिक्षा करी आपण कर्ममार्ग आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्र मंदिरात असे वेल उनंत शेंगा निघती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखाद्या दिवशी ब्राह्मणासी चरून मिळे परियेसी तया शेंगा रांधोनी हर्षी दिवसक्रमी येणे परी. ऐसा ब्राह्मण दारिद्र्य याच वृत्ती उदाक भरे. पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने. भक्तिपूर्वक श्री गुरुसी पूजा करी नेमासी घेवड्याच्या शेंगा परियेसी करी शांक वेद्या. वर्तता श्री गुरु एक दिवशी तया विप्र मंदिरासी गेले आपण. भिक्षेसी नेले विप्रे भक्तीने भिक्षा करून ब्राह्मणासी आश्वासित अतिसंतोषी.
गेले तुझे दारिद्र्यदोष म्हणून निगती तये वेळी. तया विप्रगृहात जो का होता वेल उन्नत घेवडा नामे विख्यात अंगण सर्व वेष्टिले. तया वेलाचे बुडमूळ श्री गुरु छटीत तात्काळ टाकून देती समूळ. गेले आपण संगमावारी विप्र बनविता तये वेळी. दुःख करिता पुत्र सकळी म्हणती पहा हो दैवबळी. कैसे देव केले आम्हास आम्ही तया यतेश्वरासी. काय उपद्रव केला त्यासी छेदिले आमच्या ग्रामासी टाकून दिले भूमीवरी. ऐशा परिती नारी दुःख करी अनिवारी. पुरुष तिच्या कोपेवरी म्हणे प्रारब्ध प्रमाण. भ्रतरा म्हणे तये वेळी जे होणार ज्या काळी निमित्त करी चंद्रमौळी. तया अधीन विश्व जाण विश्वव्यापक नारायण. उत्पत्ती स्थिती लय कारण पिपीलकादी स्थूल जीवन समस्ता आहार करीतसे. आयुरन्न प्रियचित्त ऐसे बोले वेदश्रुत. पंचानना आहार हस्ती केवी करीतसे प्रत्युही. 84 लक्ष जीवांसी स्थूल सूक्ष्म सस्ती मासी निर्माण केले आम्हारासी उत्पत्ती केली तदनंतर. प्रकाराया एकदृष्टी करुणी पोषिती हे सृष्टी. आमुचे प्रारब्ध असे वाखोटी तैसे फळ आपणासी. पूर्वजन्मी निक्षेपण सुकृत दुष्कृत असे जाण भोगणे आपले आपण पुढील या वारी काय बोल. आपुले दैव असता उणे पुढल्या बोलती मूर्खपणे. जे परिले जे भक्षणे कनक बोल सांगे मज. बोल ठेवेसी ईश्वरासी आपले अर्जित न विचारासी. ग्रास घेतला मनासी अविद्या माथा वेष्टीत. तो तारक आम्हासी म्हणून आले भिक्षेसी. नेले आमच्या दरिद्रासी तोची तारी अंती. आम्हा येणे परी स्त्रियेसी संबोधित परियेसी. काढिलो वेल शाखेसी टाकीता झाला गंगेत. तया वेलांचे मूळ जरी जे का होते आपल्या द्वारी. टाका म्हणून द्विजपरी खनितो झाला तो काळी. काढिता वेळ मुळासी लागले कुंभ निधानेसी. आनंद झाला बहुवसी. घेऊन गेला घरात. म्हणे नवल प्रवर्तले यतीश्वर प्रसन्न झाले. म्हणून वेलाशी तोडिले निधान लाधले आम्हासी. नर नव्हे तो योगेश्वर होय ईश्वरी अवतार. आम्हा भेटला दैन्यहर. म्हणती चला दर्शनासी जाऊनी संगमी गुरुपासी. पूजा करती भावेसी वृत्तांत सांगितला तयासी. तये वेळी हर्षयुक्त श्री गुरु म्हणती तयासी. तुम्ही हे न सांगावे कवनासी. अखंड लक्ष्मी तुमसे वंशी. आम्हा प्रकटता जाईल ऐशपरी द्विजासी. सांगती श्री गुरु परियेसी सुख असावे आपुल्या गृहासी. पुत्र पौत्र नांदावे ऐशा वर लाधून गेला घरी तो ब्राह्मण. श्री गुरुकृपा ऐसी जान दर्शन मात्रे दैन्य हरे. जैसा होईल गुरुकृपा त्यासी कैचे दैन पापा. कल्पवृक्ष आश्रय करिता विघ्न कैचे तया घरी. दैवे उना असेल नुरू तेने भजावा श्री गुरु तोची पावले पैल पारू पूज्य होय सकळ लोका. जो का भजले श्री गुरु दत्ते इह पर साधे तयाते अखंड लक्ष्मी सदनाते अष्टचर्य नांदती. सिद्ध मने नामधारकासी गुरु महिमा आहे ऐसी भजावे मनोभावेसी कामधेनु तुझे घरी. गंगाधराचा नंदन सांगे श्री गुरुचरित्र विस्तारून पुढील कथा अमृतपानम ऐका श्रोतेही एक चित्ते. इति श्री गुरुचरित्र सारामृत विवेकसार अयाचित्त विप्रदैन्य हरण तेथे कथा निरोपिले. इति श्री गुरुचरित्र परम कथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वती प्राख्याने सिद्धनायमधारक संवादे विवेकसार अयाचित विप्रदैन्य हरण नाम अष्टोध्यायन. श्रीपाद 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 श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती दत्तात्रेयार्पणमस्तु. शुभम भवतु. ओभिन सख्या श्री गुरुचरित्र दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुचरित्र अध्याय 18वा संपूर्ण. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा.